आठपर्यंत मागू राहिले यांचे आपण फायनल सांगितलेले पंच्याहत्तर हजार पंच्याहत्तर हजार सांगितले दोघं वासरा बघा मोर आहे मोर हा मॉडल आहे मॉडल हे चेंडू म्हणता याला चेंडू
फायनल पंच्याहत्तर हजार मोरे Model. दोन हजार पंचवीसचं मॉडल
नमस्कार नमस्कार नवीन वर्षाचे नवीन मॉडल आहे बटन आहे बटरी मागू द्या कमी मागणारच घेतो
नवीन वर्षाचं नवीन मॉडल
कुठले आहेत होते राणीचे बांबू
हे कुठले तुम्ही राणीचे बांबरुड हा आपल्या नावावर आलेले वापस नाही त्यांनी पंचावन्न ला मागितले पंचावन्न सत्तावन्न ला मागितलेले एका जणांनी साठ ला मागितले मागू द्या आणि आपण पंच्याहत्तर सांगितले पाहू दादाचं तुमचं नाव काय
राणीचे बांबरूड
अरुण कुंभार
कुमार दादा आपल्या नावावर आलेले बांबरुडून दादा किती सांगितले थोडे बरं जाऊ द्या एकाहत्तरला ठेवता का बरं किती रुपयाला घेता दादा कसं बोलू नका मग तुम्ही सोडून देशाल आणि दुसरा खाऊन देईल माझं असं आहे गिरेक आल्यावर मी त्याला देऊनच टाकतो.
तुम्ही बी आम्हाला शेठ तुम्ही ठेपार सांगा ना
असं एकाहत्तरले
सांगा हो तुम्ही बस ते इथपर्यंत आशा
बर किती रुपयाला घेता दादा
सांगितलं
छप्पन सत्तावन्न केले त्यांनी मी त्यांना एकाहत्तर सांगितलं बरं सत्तरला बर किती रुपयाला घेता
सांगितलं
असं नका मागा.
हा? नाही बस तेवढंच होतं आपल्या अपेक्षा तर मग काय त्याच्यावरती नाही जायचं का घ्यायचं ते ते तेवढं सांगून मोकळं.
असं मागू नका. नाही
फायनल बोलून टाका हो टंटा
अरे सांगितलं ना हो
सर्वांचं लक्ष वासरांकडे लागलेले आहे. अठ्ठावन्न हजारला मागू राहिले आणि आपण फायनल सांगितलेले आता दोन गिरेक आलेले कोणाला तरी एकाला द्यायचे ठेवायचे नाही अठ्ठावन्न ला मागताय आपण सत्तर सांगितलेले
अठ्ठावन्न हजारला मागताय गिराईक आलेले एकाला द्यायचे.
अहो शेठ नोट यांची घेत यांना द्या ना हो मग त्या मागता दुसरा त्या शिजाडी दुसरा खायचे दुसरा खायचे हो
हा मग त्यांनाच देऊ ना नाही मग यांना देऊन टाकू हा
असं लिहिते देऊन टाका का त्यात
हा तुम्हाला बी देऊन टाकू काही हरकत नाही बरं तुमचे सत्तावन्न अठ्ठावन्न इकडे या
बोला
बरं घ्यायचे दोन कमी सत्तरला
नाही बस करून
नाही
त्याच्यातून हात काढा मोकळं मोकळं बोला.
तिथपर्यंत अपेक्षाच नाही नाही अपेक्षा तिथपर्यंतच होती दादा तर मग काय बोलायचं
बरं काय म्हणणं आहे तुमचं
सांगितलं ना मला काय नाही
बरोबर डावकरा त्यांच्या हातात द्या आणि दोन शब्दात झाला पाहिजे नाही असू द्या गोरे गोऱ्यांचं नका घ्या गोरे नका हलवा फक्त हातावर हलका
त्यांना बोलून काय साठला मागून
बैठक पण बारीक कांदर
मागू द्या.
जायला रे सत्तर
बोलायचं नाही काही नाही काही बोलायचं नाही अजून कोण आहे तुमच्यासोबत
दोन कमी
नाही बस
एकच जण आहे ना दादा काहीच बोलायचं नाही एकसठ हजारला व्यवहार करायचा हो एकसठ ला करायचं जाऊ दे त्यांनी मान्य करा तुम्ही मान्य करायचं जाऊ द्या तिकडं काय आपण त्यांचा सातबारा नाही करत आहे नावावर.
असं बरं पासष्टला पंच्याहत्तर हजार पंच्याहत्तर हजार एकसठ हजार दिले फक्त हा एकसठ हजाराला दिलेले आहे फक्त बस ए दोघं जण धरा वासरं.
एकसष्ट हजार
सांगा नाव सांगा दादा तुमचं
नाही तोड्यात
वासरू एका वासरू पंचायती मागे
अरे मागे राहणार नाही आता तिथं. काय झालं
मी सत्तर व्यवहार चालू आहे मित्रांनो.
द्या तुम्ही फक्त वापस बरं का तुम्ही नोट वापस द्या नाही
जाऊ द्या
अरे नोट कसाले वापस नावावर येईल त्या
का का नाही का काय टेन्शन नाही आहे तुम्ही वासरू
जानते रे तुम्हारे नाम पे करो कम ज्यादा दो
कोणते हजार कमी द्या द्या.
एवढा एक जात एक शिकण वासरू भेटत.
द्या हो
सत्तावन्न लास्ट बस.
अठ्ठावन्न दिले हो
जाऊ, आता जाऊ वाढवून ते सांगतोय तो नाही म्हणतो
ले अठ्ठावन्न मारा
दो
जाऊ द्या जाऊ
सेट द्या
दो अट्ठावन के
द्या जाऊ द्या काय
काय नावावर आले बिचारे काय द्या
दो अट्ठावन के सेठ दो
आहे त्या बिचारा हा जो काढताय
मारा गरीब लोक ते बी
बरं एकोणसाठ द्या द्या पैसे व्यवहार करून दोन हजार कमी घेतले
दो अट्ठावन के
बरोबर
काही हरकत नाही द्या
बराबर अठ्ठावन्न ना
दे दो हम्म दो दो
द्या अठ्ठावनशे द्या जाऊ द्या हो.
म्हणजे का हो मजा
दो सेठ दो सेठ अट्ठावन के
अहो जाऊ द्या हो त्याची नोट खाऊ द्या द्या
व्यवहार करून दोन तीन हजार कमी घेतले आपण
कमी घेतले का?
बरोबर.
काही हरकत नाही बरं ठीक आहे दादा मान्य आहे ना हा दिल्या घरी जवळ जरा फक्त दिल्या घरी सुखी राहा जा द्या.
जाऊ द्या काय हजार पाचशे कडे करता जाऊ द्या देऊन द्या जाऊ द्या काय मग त्याचा सौदा आहे कसा काय करा का हो आपलं की दादा सौदा त्या करा मग त्यालाच खाऊ द्या बा काय.